साखर किंवा खव्याचा अजिबात वापर न करता पारंपरिक पद्धतीने पौष्टिक असा गाजराचा हलवा आज आपण बनवणार आहोत. या गाजराच्या हलव्यामध्ये मी अजिबात साखर न वापरता फक्त गुळाचा वापर केलेला आहे. तसेच या ठिकाणी खव्याचा वापर न करता खव्याऐवजी एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल. स्वच्छ धुतल्यानंतर गाजराची साल ही अगदी व्यवस्थितपणे काढून घेतलेली आहे. पण आजकाल तर एक ट्रेंडच चालू झालेला आहे की अजिबात कष्ट न घेता म्हणजे किसणीने गाजर न किसता फक्त कुकरचा वापर करून गाजराचा हलवा बनवला जातो. पण त्या गाजराच्या हलव्यामध्ये आणि या पारंपरिक पद्धतीने किसून केलेल्या गाजराच्या हलव्यामध्ये खूपच चवीमध्ये फरक पडतो. किसणीने किसलेल्या या गाजराच्या हलव्याची जी टेस्ट असते ती खूपच अप्रतिम आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे मी साजूक तूप घेतलेले आहे आणि या तुपामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहे, ते अगदी व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी काजू बदामाचे छोटे तुकडे आणखी बेदाणे घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स या ठिकाणी तळून तयार झालेले आहे. एका वाटीमध्ये मी काढून घेतलेले आहे. आणि त्याच कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घातलेलं आहे आणि त्या तुपामध्ये किसलेलं गाजर मी अगदी व्यवस्थितपणे म्हणजेच मध्यम गॅसवरती पाच मिनिटं परतवून घेतलेलं आहे. कारण की गाजराचा जो वास असतो तो कच्चा वास येत नाही, त्यामुळे अगदी मध्यम गॅसवरती चार ते पाच मिनिटांकरिता हे गाजर आपल्याला व्यवस्थितपणे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुपामध्ये गाजर चांगले परतवून झाल्यानंतर त्यामध्ये दीड वाटी गरम केलेले दूध वापरलेलं आहे. अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे मी मिल्क पावडर वापरलेली आहे. या ठिकाणी अजिबात खव्याचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला खवा वापरायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी खवा वापरू शकता. त्यानंतर हा गाजराचा हलवा मध्यम गॅसवरती झाकण लावून चार ते पाच मिनिटांकरिता शिजण्यासाठी ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता की गाजराचा हलवा शिजत आलेला आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला यामध्ये जे दूध वापरलेलं आहे ते दूध पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. म्हणजेच हा गाजराचा हलवा आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. गाजराच्या हलव्यातील दूध हे पूर्णपणे आटल्यानंतरच यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घातलेला आहे. या हलव्यामध्ये आपण गुळाचा वापर केल्यामुळे दूध हे फाटतं, त्यामुळे पूर्णपणे कोरडा झाल्यानंतरच या ठिकाणी आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. त्यानंतर यामध्ये जायफळ आणि वेलची पावडर घातलेली आहे. तसेच ड्रायफ्रूटचे तळलेले तुकडेसुद्धा वापरलेले आहेत. आणि गुळाचं पुन्हा एकदा पाणी सुटल्यामुळे या ठिकाणी अगदी दोन ते तीन मिनिटांकरिता हा गाजराचा हलवा पुन्हा एकदा शिजत ठेवलेला आहे झाकण न लावता. तर तयार झाला बघा अगदी रसरशीत आणि दाणेदार असा गाजराचा पौष्टिक हलवा. तर चला मग मंडळी, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.